जी येणारी आपली आगामी नगरपालिका सावंतवाडी नगर परिषद निवडणूक आहे, त्या अनुषंगाने आमच्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. माझ्याबरोबर इथे माजी नगरसेवक उमेश कोरगावकर आहेत, तसेच आमचे शहर प्रमुख शैलेश शैलेश गौंडळकर आहेत, आमचे उपजिल्हा प्रमुख शब्बीर मणियात्री आहेत, तसेच आमच्या महिला शहर आघाडी प्रमुख श्रुतिका सौ श्रुतिका दळवी आहेत आणि आमच्या शहर महिला शहर संघटक समीराताई खलील आहेत. तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो, आमच्या संघटनेच्या माध्यमातून सातत्याने लोकांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न इथे करत आहोत. गेली कित्येक वर्ष अगदी सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आम्ही सातत्याने भांडत आहोत आणि आम्ही विविध समस्यांवर आज आपण जर बघितलं तर आरोग्याची समस्या सावंतवाडी शहरातली बिकट आहे. आज आपल्याकडे ट्रॉमा केअर सेंटर नाही आहे, एखादा बर्न केस असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे विभाग नाही आहे, इमर्जन्सी कोणतीही केस झाली तर त्याला बांबोळीला रेफर केलं जात आहे. त्याचप्रमाणे रोजगाराची अवस्था सुद्धा अतिशय बिकट आहे, रोजगाराचं साधन नाही आहे. आमचे माननीय आमदार आणि माजी पालकमंत्री म्हणतात जर्मनीला नेऊन घेऊन जातो, म्हणजे त्यांनी आपल्या आई वडिलांना इथे सोडायचं आणि जर्मनीत जायचं, त्याच्यापेक्षा इथे स्थानिक पातळीवर तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. त्या अनुषंगाने काय होत नाहीये. त्याच्यामुळे रोजगार नसल्यामुळे अवैध धंद्यांकडे मुलं वळत आहेत. आज गल्ली गल्लीत सगळीकडे कोपऱ्या कोपऱ्यावर दारूचे अड्डे बनलेले आहेत. आज तुम्ही बस स्टँडची अवस्था बघाल तर गेली मला वाटतं दहा वर्ष होऊन गेली जाऊन, तुम्हालाही माहिती आहे की काय अवस्था आहे बस स्टँडची, अजून पुरं होत नाही आणि अजूनही दहा वर्ष होईल असं वाटत नाही. त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा अवस्था बिकट आहे. ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक व्यवस्था पण नाहीये. ज्येष्ठ नागरिक जर असतील, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती नसते, रिक्षाचं भाडं आज शंभर रुपये झालंय, कुठे हॉस्पिटलला जायचं तर त्यांची व्यवस्था नाहीये. त्याच्यानंतर आज तुम्ही बघितलं असाल, मागचे जर पेपर काढून बघाल तर घरफोडी घरफोडी वाढली आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यातल्या चेनी काढून घेतल्या जात आहेत. या सगळ्या समस्या शहरात चालू आहेत. म्हणजे काय आहे तर सुरक्षा व्यवस्था आपली ढिली पडलेली आहे, सीसीटीव्ही कॅमेरेच काम करत नाही आहेत, रस्त्यांची तर फार दुरावस्था झालेली आहे. आत्ताच तुम्हाला उदाहरण द्यायचं तर जो प्रांत प्रांत अधिकारी आपल्या शहराचं प्रशासन सांभाळतायत आता गेली चार वर्ष, त्यांच्या स्वतःच्या कार्यालयासमोरचा ऑफिस रस्ता तुम्ही जाऊन बघा त्याची काय अवस्था आहे. म्हणजे जे प्रशासन स्वतःच्या दारातला रस्ता नाही करू शकत तर ते काय इतर लोकांची सेवा करणार आहेत. पाणी टंचाईचा विषय गहन आहे. आताच्या आता ह्या दिवसात ह्या दिवसात पाणी टंचाई आहे, म्हणजे उन्हाळ्यात काय अवस्था होईल.
हे बोल. आता आम्ही सातत्याने आवाज उठवत आहोत. कामगारांचे सफाई कामगार जे आपली सावंतवाडी स्वच्छ ठेवण्याचं काम करतात त्यांचे साठ साठ पासष्ट पासष्ट लाख रुपये अडकलेले आहेत. ठीक आहे. तो गेल्या चार वर्षात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकवीस ला मागच्या ह्याची मुदत संपली आहे. दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत प्रशासन या पद्धतीने म्हणजे कार्यभार चालवत आहे, त्याला काय अनागोंदी कारभार चालवत आहे, कोणाचा कोणाला मेळ नाहीये. त्याच्यामुळे आता कोणीतरी आणि बरं यात आमदार आहेत, राज्यात सत्ता आहे, त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांच्या इकडचे कोण लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील, त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्यावर वचक ठेवला पाहिजे. तसंही काही घडत नाहीये. एकही आज स्मार्ट मीटरचा विषय, स्मार्ट मीटरच्या विषयातनं लोकांची लूट चालू आहे, पण एकही सत्तेतला पदाधिकारी, एकही सत्तेतला माणूस त्याच्या विरुद्ध एक ब्र तरी काढताना तुम्हाला दिसतोय का? आम्ही मात्र सातत्याने याच्यावर आवाज उठवण्याचं काम करतोय. आणि या हे सर्व आमच्या सावंतवाडी शहरातली जनता जी आहे ती सुशिक्षित आहे, सुज्ञ आहे, त्यांना सगळं कळतं. आज जे सत्तेत पक्ष आहे त्यांचं आज असं झालंय की आम्ही पैशाच्या जीवावरच निवडून येणार या भ्रमात आहेत आणि हा भ्रमाचा भोपळा आता फुटणार आहे. लोकही ओळखतायत, लोकांनाही कळतंय की पैसे घेऊन आमची मतं विकून आमची कोणतीही कामं होत नाही. त्याच्यामुळे हा जो जो यांनी ह्याचा पैशाचा जो हे केलेला आहे, भ्रम उभा केलेला आहे सगळ्यांसमोर नागरिक, तो फुटणार आहे. भ्रमाचा भोपळा शंभर टक्के यावेळी फुटणार आहे. आता या सर्व गोष्टी आम्ही करत असताना आम्ही उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही स्वतः पक्ष म्हणून आमचे सर्व उमेदवार म्हणजे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष ज्याचं आरक्षण महिला आरक्षण पडलंय, या सर्व एकवीस जागांसाठी आमच्याकडे ऑलरेडी कॅन्डिडेट्स आमचे तयार आहेत. सर्व एकवीस जागा आम्ही लढवण्याची आमची तयारी आहे. परंतु आम्ही अगदी केंद्रापासून सगळीकडे आमची आघाडी असल्यामुळे आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट यांच्या यांच्याशी आम्ही म्हणजे सल्लामसलत करूनच आम्ही पुढची वाटचाल ठरवणार. परंतु त्याचबरोबर आता नवीन आलेला आमचा भिडू आहे, जसं महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना आहे, हे आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची जवळपास फायनल आहे, तर त्यांना सुद्धा आम्ही विश्वासात घेऊन पुढची वाटचाल करणार आहोत. पण हे सांगताना मी आज हे जाहीर करू इच्छितो आमच्या पक्षाच्या वतीने की आम्ही नगराध्यक्षाच्या जी नगराध्यक्ष पद आहे त्या नगराध्यक्ष पदासाठी मात्र इच्छुक नाही. आम्ही त्या पदासाठी ठाम आहोत की आम्ही हे पद लढवणार आहोत. त्यासाठी आम्ही कन्व्हिन्स करू आणि इतरही ठिकाणी निवडून येण्याचा निकष जर होत असेल, उगाच मिळाली म्हणून सीट तुम्ही ती त्या चिन्हावर लढवणार किंवा तुमच्या पक्षाकडनं लढवणार असं नाही. तो उमेदवार सक्षम असला पाहिजे, तो निवडून येण्याची त्याची ताकद असली पाहिजे, तरच आम्ही त्याला दुजोरा देऊ. अन्यथा नाही तर उगाच आपलं दगडान दगड कोणी उभा केला तर आम्ही त्याला मान्य करून देणार नाही. आणि जर समजा नाही झाले तर आमची पूर्ण एकवीस जागा लढवण्याची तयारी आम्ही केलेली आहे आणि तसं आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवलेलं आहे आणि वरिष्ठांनी आम्हाला या बाबतीत ग्रीन सिग्नल दिलेला आहे की तुम्ही तुमची तयारी करा.